राहुल खूपच गर्विष्ठ माणूस होता. गरिबांना आपल्याजवळ भटकून सुद्धा देत नव्हता. एक दिवस रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाले तेव्हा एक आठ वर्षाची मुलगी आपल्या तीन वर्षाच्या भावाचा हात पकडून आली आणि राहुलला म्हणाली, साहेब, हे पेन खरेदी करा, माझा भाऊ कालपासून उपाशी आहे. राहुलने शिवी देत तिच्याकडे पन्नास रुपये फेकले आणि तिथून निघून गेला. तो गाडीतून घरी आला, पण गाडीचा मागचा गोंधळ ऐकून त्याचा जीवच निघून गेला, कारण ती मुलगी तर, तुझी हिंमत कशी झाली माझ्या कपड्यांना आपले घाण हात लावायची? पूर्ण घर राहुलच्या आवाजामुळे हादरलं होतं. सगळे नोकर चाकर घाबरले होते. ती सोळा वर्षाची मोलकरीण त्याच्या मळलेला शर्ट उचलून धुण्यासाठी घेऊन जातच होती की तेव्हा अचानक राहुल बाथरूममधून बाहेर आला होता. ती मुलगी तर घाबरून ओरडली होती. राहुल तिला म्हणाला, माझ्या शर्टाला हात लावायची तुझी लायकी तरी आहे का? शर्टाला हात लावला तर लावला, वरून माझा आवडता शर्ट जमिनीवर फेकून दिला. आई, तू तुला किती वेळा सांगितलं आहे की माझी कामं तू स्वतः करत जा. असल्या घाणेरड्या भिकाऱ्यांना माझ्या कपड्यांना, माझ्या वस्तूंना हात लावून देऊ नकोस. आधी तिने आपल्या घाण हातांनी माझ्या शर्टाला स्पर्श केला आणि त्याच घाण हातांनी माझ्या शर्टाला जमिनीवर टाकले. ती सोळा वर्षाची मोलकरीण तर भीतीने रडायला लागली होती. तेव्हाच तिथे राहुलची आईसुद्धा आली होती. जेव्हा आपल्या मुलाला अशा प्रकारे रागात पाहिले तेव्हा त्या राहुलला समजवायला लागल्या की बाळा, मीच तिला सांगितले होते. परंतु राहुलचा राग मात्र शांत होत नव्हता. त्याला तर स्वतःचे डोके फोडून घ्यावे असे वाटत होते. पुढच्या क्षणी त्याने आपल्या त्या शर्टला तिथेच आग लावली होती. म्हणायला लागला की जर आज नंतर तुझ्याशिवाय माझ्या वस्तूंना कोणी हात लावला तर शपथ घेऊन सांगतो की मी हे घर सोडून निघून जाईल. जरा तिचे हात तर बघ किती मळलेले आहेत. असं वाटतंय ती कितीतरी आठवडे तिने हातच धुतले नसतील. सुवर्णाताई तर आपले डोके पकडून खाली बसल्या होत्या. पूर्ण खोलीत शर्ट जळाल्याचा वास येत होता. राहुल तिथून बडबड करत बाहेर निघून गेला होता. सोळा वर्षाची ती निरागस मोलकरीण एक बाजूला बसून रडत होती. शेवटी घाबरत घाबरत ती सुवर्णाताईंकडे आली आणि म्हणाली, मॅडम, मला माफ करा. मी तर तेच करत होते जे तुम्ही सांगितले होते. मला कुठे माहीत होते की छोट्या साहेबांना एवढा राग येईल. सुवर्णाताई आपल्या मुलाच्या स्वभावापेक्षा अगदी वेगळ्या होत्या. त्या मोलकरणीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, तू चिंता करू नकोस, फक्त हा कचरा गोळा कर आणि बाहेर फेकून दे. इथून पुढे राहुलच्या खोलीत पाय ठेवण्याची गरज नाही. सुवर्णाताई आपलं डोकं पकडून अजूनही तिथेच बसल्या होत्या. शेवटी त्या कसं काय आपल्या हट्टी मुलाला सुधारू शकत होत्या? लहानपणी केलेल्या प्रेमामुळे, लाडामुळे तो जास्तच बिघडला होता. त्याला जास्तच गर्व आणि ॲटिट्यूड होता. आपल्या बरोबरीच्या लोकांसोबत उठणे बसणे जसे काय त्याच्या बापाकडूनच तो शिकला होता. आईचं तर त्याच्यात कोणतेच गुण आले नव्हते. तो गरिबांना तर आपल्या पायाची धूळ समजत होता.
माहीत नाही पुढे जाऊन त्याच्यासोबत काय होणार होते. सुवर्णाताई आपल्या मुलासाठी देवाजवळ प्रार्थना करत असायच्या. आता सुद्धा राहुल रागात ड्रायव्हरला गाडी काढायला सांगून त्याच्यासोबत मॉलमध्ये गेला होता. तो त्याच ब्रँडचा शर्ट घेऊन घरी परत आला होता आणि यावेळेस आपल्या आईच्या हातात नवीन शर्ट देऊन म्हणाला की मला हा शर्ट प्रेस करून दे. हे ऐकून त्याच्या आईने त्याच्याकडे एक नजर टाकली. त्यावेळेला त्याच्यासोबत वाद घालणे भिंतीवर डोकं आपटल्यासारखं होतं. जेव्हा सुवर्णाताईंनी त्याचा शर्ट प्रेस करून दिला तेव्हा तो घरातून बाहेर निघून गेला होता. सुवर्णाताई आपल्या मुलाची कामे स्वतःच करायची. नोकरांना खूप कमी वेळा त्याच्या रूममध्ये पाठवायची. राहुल लहानपणापासूनच खूप हुशार होता. अजून त्याचे शिक्षण चालू होते, पण यासोबतच त्याने आपला बिझनेससुद्धा सांभाळायला चालू केले होते. कंपनीमध्ये तो स्वतःची ओळख निर्माण करायला लागला होता. मे महिना होता आणि आज गरमीसुद्धा जरा जास्तच होती. ऑफिसवरून गाडीपर्यंत असणारा रस्ता त्याने खूप मुश्किलीने पार केला होता. एक गार्ड त्याच्या डोक्यावर छत्री घेऊन उभा होता. थोडी जास्त गरमी होती, ती आता त्याला सहनच होत नव्हती. तो पटकन जाऊन आपल्या गाडीत बसला आणि गाडी चालू करून तिथून निघाला. गाडीमध्ये जेव्हा एसी चालू झाला तेव्हा त्याच्या मनाला शांती भेटली होती. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर तो त्याच्या घरी पोहोचणार होता. आज तर सूर्य आग ओकत होता. तो आपल्याच धुंदीत गुणगुणत रस्त्यावरून जात होता. त्याच वेळेस सिग्नलच्या जवळ एक ॲक्सिडेंट झाला. मोटारसायकल आणि ट्रकचा ॲक्सिडेंट झाला होता. मोटारसायकलवाला खूप जखमी झाला होता आणि त्यामुळे तिथे येणाऱ्या सर्व गाड्या जमा झाल्या होत्या. लोक गाडीतून बाहेर निघून ते दृश्य बघत होते आणि जखमी माणसाला ॲम्ब्युलन्समध्ये टाकले होते आणि ट्रकमधील सामानाची पोती जमिनीवर पडली होती. त्यामुळे तो रस्ताच पूर्ण ब्लॉक झाला होता. लोक ती पोती उचलून ट्रकमध्ये ठेवत होते, म्हणजे लवकरात लवकर रस्ता मोकळा होऊ शकेल. पण राहुलने तर एकदा सुद्धा गाडीतून खाली उतरून हे दृश्य पाहिले नाही. त्याला आजपर्यंत वाट पाहायची सवय कुठे होती. त्याने गाडी रिव्हर्स घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या मागे सुद्धा गाड्यांची खूप मोठी लांबच लांब रांग लागली होती. तो तर मध्येच फसला होता. गाडी जर चालू राहिली असती तर एसी सुद्धा चालू राहिला असता, पण अचानक गाडीने खडखड असा आवाज केला आणि त्यासोबतच ती बंद झाली. कदाचित गाडीमधील पाणी संपले होते. राहुलला तर या सगळ्या गोष्टींची माहिती सुद्धा नव्हती. त्याने गाडी चालू करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु गाडी चालू झाली नाही. आता गाडी बंद असल्यामुळे एसी सुद्धा बंद झाला होता आणि दहा मिनिटांनंतर त्याच्यावर गरमीने हमला केला होता. राहुलला आपला श्वास कोंडतोय की काय असे जाणवायला लागले होते. तेव्हा तो रागात समोरच्या ट्रकवाल्याला शिव्या द्यायला लागला होता, कारण त्याच्यामुळे त्याला इतकी गरमी सहन करावी लागत होती. त्याला जर शक्य असते तर तो उडून घरी पोहोचला असता. बाहेरचं कडक ऊन आणि धूर सोडणाऱ्या गाड्या, त्यामुळे त्याच्या गाडीच्या काचांवर धूळ पडत होती. तरी सुद्धा श्वास घेण्यासाठी आणि ताजी हवा आत येण्यासाठी त्याने गाडीच्या काचा खाली केल्या होत्या.
बाहेरून त्याच्या तोंडावर मारणारी गरम हवा त्याला सहन होत नव्हती. आता तो सुद्धा असाच बसून आसपासचे दृश्य बघून परिस्थितीचा शिकार झाला होता. त्याच वेळेला जेव्हा दुरून साधारण एक आठ वर्षाची मुलगी त्याच्या गाडीजवळ यायला लागली तेव्हा राहुलने तर त्या मुलीला अगदी इग्नोर केले होते. ती मुलगी तिच्याबरोबर आपल्या तीन वर्षाच्या भावाचा हात पकडून राहुलच्या गाडीजवळ येत होती. आपल्याच धुंदीत स्टेअरिंगवर हात ठेवून कपाळावरील घामाच्या धारा पुसत तो समोरच्या आरशामध्ये बघत होता. तेवढ्यातच त्या मुलीने गाडीच्या खिडकीवर आपल्या बोटाने टिचकी वाजवली. त्या आवाजाने लगेचच राहुलने वळून त्या बाजूला पाहिले तर समोर तीच आठ वर्षाची मुलगी उभी होती, जिचे केस मातीने भरले होते. तिच्याकडे पाहून असे वाटत होते की तिने कधीच अंघोळ केली नसेल. तिचे तोंड घाण होते, कपडे सुद्धा फाटलेले आणि खराब झाले होते आणि तिच्यासोबत तिचा भाऊ सुद्धा होता. तो सुद्धा तिच्यासारखाच होता. ज्याने जो शर्ट घातला होता त्याची कॉलर फाटली होती. पायात त्याने आपल्या वयापेक्षा मोठी चप्पल घातली होती जी तुटलेली होती. ती चप्पल कदाचित त्याच्याच बहिणीची वाटत होती, कारण त्या मुलीच्या पायात चप्पल नव्हती. ती सारखी सारखी आपले पाय त्या तापलेल्या रस्त्यावरून उचलत एकमेकांवर ठेवत होती. या उन्हामुळे तर रस्त्यावर जणू काही आग पसरली होती. तिने आपल्या हातात एक बॉक्स पकडला होता. तो तिने आपल्या भावाच्या डोक्यावर ठेवला होता, कारण की त्याचा उन्हापासून बचाव होऊ शकेल. ती मुलगी म्हणायला लागली की साहेब, हे पेन खरेदी खरेदी करा, एक पेन पाच रुपयाचा आहे. राहुलने जेव्हा त्या घाण झालेल्या मुलीला स्वतःबरोबर बोलताना पाहिले तेव्हा पुढच्या क्षणी त्याच्या कपाळावर आट्या पडल्या होत्या. तो म्हणायला लागला, माझ्या गाडीपासून दूर हो. हात कसा काय लावलास तू माझ्या गाडीला? तू तुझे हात बघ किती घाण आहेत. दूर हो माझ्या गाडीपासून आणि इथून निघून जा. राहुलच्या नजरेत आपल्यासाठी एवढी घृणा, द्वेष, तिरस्कार पाहून ती मुलगी हैराण झाली होती. लगेचच तिने आपल्या भावाचा हात पकडला आणि त्याच्या गाडीपासून थोडी दूर जाऊन उभी राहिली आणि म्हणाली, साहेब, तुमच्या गाडीपासून दूर झाले आहे. आता तरी माझ्या जवळून हे पेन खरेदी करा. माझा भाऊ काल रात्रीपासून उपाशी आहे, त्याने काहीच खाल्ले नाही. तो उपाशी राहिल्यामुळे त्याची तब्येत सुद्धा खराब व्हायला लागली आहे. जर तुम्ही हे पेन खरेदी केले तर मी माझ्या भावाला खाऊ खरेदी करून देईन. त्या मुलीच्या डोळ्यात खूपच उदासीनता दिसत होती. तेव्हा राहुल रागात तिच्या हातातल्या पेनाकडे बघत म्हणाला, मी ह्या पेनाचे काय करू? जा दुसरीकडे जाऊन दुसऱ्यांचे डोके खा. माझे डोके खराब करू नकोस. मला हे पेन खरेदी करायचे नाही. तरी सुद्धा ती मुलगी जेव्हा पुन्हा पुन्हा हट्ट करायला लागली तेव्हा राहुलने आपल्या गाडीचा दरवाजा रागात उघडला. तेव्हा तो दरवाजा त्या मुलीच्या पोटाला लागला आणि त्या दरवाजाच्या धक्क्याने ती मुलगी आपल्या भावा भावासह रस्त्यावर पडली. तेव्हा राहुल रागातच गाडीतून खाली उतरला आणि आपल्या वॉलेटमधून पन्नास रुपये काढून त्या मुलीच्या अंगावर फेकून देत म्हणाला, हे घे पैसे आणि परत माझे डोके खराब करू नकोस. या ट्रॅफिक जाम आणि गरमीमुळे अगोदरच माझा पारा वाढला आहे. त्यात असे नको व्हायला की मी रागात तुला माझ्या गाडीखाली चिरडून टाकेन. अरे समजतेस काय तू स्वतःला? प्रेमाने समजून सांगितलेले कळत नाही का? जेव्हा मी म्हटलं ना की हे पेन मला नको, तरी पुन्हा पुन्हा आपले तोंड का वाजवतेस? राहुलने ते पन्नास रुपये त्या मुलीच्या अंगावर फेकले होते, परंतु ती मुलगी रडत होती आणि हैराण झाली होती. पण राहुलने तिच्याकडे पाहण्याचे कष्ट सुद्धा उचलले नाही. त्याने गाडी चालू केली तोपर्यंत रस्ता सुद्धा मोकळा झाला होता. त्या मुलीला तिथे सोडून तो आपल्या घराच्या दिशेने रवाना झाला होता. त्याने आपली गाडी घरापर्यंत आणली होती, पण जशी त्याने गाडी घराच्या बाहेर थांबवली तेव्हा त्याला मागून गोंधळ झाल्याचा आवाज आला. त्याने पटकन पाठीमागे वळून पाहिले. तो राहत होता ती श्रीमंतांची कॉलनी होती. इथे राहणारे सगळे लोक श्रीमंत होते. राहुलने जेव्हा पाहिले तेव्हा एक अकरा ते बारा वर्षाचा मुलगा आणि एक मुलगी दोघेही रस्त्यावर बसून रडत होते, ओरडत होते आणि आपल्या आईबाबांना बोलवत होते. त्यांच्यासमोर रस्त्यावर एका मांजरीचे पिल्लू होते, जे राहुलच्या गाडीने उडवले होते. त्या मांजरीच्या पिल्लाचे दोन पाय तुटले होते, पण त्या मांजरीच्या पिल्लामध्ये अजूनही जीव होता. ती मुलगी कदाचित त्या मांजरीच्या पिल्लावर प्रेम करत होती. ती रडत रडत राहुलजवळ आली. तिचे हात रक्ताने भरले होते. आपले रक्ताने भरलेले हात तिने राहुलच्या कपड्यांवर मारत तिने राहुलला धक्का दिला आणि म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली माझ्या पिल्लूला मारण्याची? तुम्हाला दिसले नाही का माझे पिल्लू रस्त्यावर होतं? तुमच्यामुळे माझ्या या पिल्लाची ही अशी अवस्था झाली आहे. देव करो तुम्हाला सुद्धा असंच कोणाच्या तरी गाडीखालून आणू दे आणि तुमचे सुद्धा दोन पाय असेच तुटून जाऊ दे, जसे तुम्ही माझ्या मांजरीच्या पिल्लासोबत केले आहे. हे त्या मुलीचे शब्द ऐकून राहुलला थोडीफार जी लाज वाटत होती ती सुद्धा लगेच संपून गेली होती. त्या क्षणी त्या मुलांचे आई वडील देखील तिथे आले होते. राहुलने रागाच्या भरात त्या मुलीचे तोंड दाबले आणि म्हणाला की मी अजूनपर्यंत शांत होतो, पण तुझा तर हा डांबरटपणा वाढतच चालला आहे. जे हाल मी तुझ्या मांजरीच्या पिल्लाचे केले आहे तसेच तुझे सुद्धा करेन. तुला सुद्धा माझ्या गाडीच्या खाली चेंगरून टाकेन, समजलीस? या अशुभ मांजरीच्या पिल्लासाठी तू माझ्याबरोबर डांबरटपणा करशील का? राहुल एवढे बोलून त्या मुलीला बाजूला ढकलून आपल्या घरामध्ये निघून गेला होता. जेव्हा सुवर्णाताईंना ही गोष्ट माहिती पडली तेव्हा त्यांनी लगेचच आपल्या मुलावरून पैसे उतरवून गरिबांना वाटून टाकले होते आणि पन्नास गरीब लोकांना जेवण सुद्धा दिले. त्या आपल्या मुलाला म्हणाल्या, हे काय केलंस तू? गाडी लक्षपूर्वक चालवायला हवी होतीस ना? मुक्या जनावराला मारणे म्हणजे काय होते माहीत आहे का? देवाच्या दारात क्षमा नाही. पण राहुलला या सर्व गोष्टीचा फरकच कुठे पडत होता? तो तर दिवसेंदिवस अजूनच गर्विष्ठ होत चालला होता. त्याला फक्त आणि फक्त आपल्या श्रीमंती आणि पैशाचीच मतलब होता. त्याच्या गरिबांच्या बाबतीत तिरस्कार अजूनच वाढत चालला होता. त्याच्या मनात प्रेम फक्त स्वतःसाठीच होते.
त्या दिवशी जेव्हा तो रात्री झोपण्यासाठी बेडवर पडला तेव्हा तो खूप थकलेला होता. त्याचे आपल्या बाबांसोबत सुद्धा काही वेळापूर्वी भांडण झाले होते की तुमच्यामुळे मिस्टर देशमान्यांनी मला खडे बोल सुनावले, माझा अपमान केला, कारण तू त्यांच्या लहान मुलीला का मारलेस? अरे लहान मुलांसोबत तुझे असे वागणे तुला तरी पटते का? पण आपल्या बाबांना असेच बोलतं सोडून तो आपल्या रूममध्ये येऊन झोपण्यासाठी बेडवर पडला होता. झोपेमुळे त्याचे डोळे आता लाल झाले होते. जसे त्याने आपले डोळे झोपण्यासाठी बंद केले तेव्हा अचानक तीच आठ वर्षाची मुलगी त्याच्या नजरेसमोर आली, जी खूपच वाईट परिस्थितीमध्ये होती, पण तरीही ती पेन विकत होती. तिने भीक मागितली नव्हती, उलट आपल्या जवळचे पेन ती मुलगी विकत होती. जसा राहुल डोळे बंद करत होता तशी ती मुलगी पुन्हा पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर येत होती. साहेब, हे पेन विकत घ्या ना, माझा भाऊ उपाशी आहे. तुम्ही जर हे पेन विकत घेतले तर मी त्याला पोटभर जेवण भरवू शकेन. साहेब, माझा भाऊ खरंच उपाशी आहे. हे शब्द ऐकताच राहुलने पुन्हा डोळे खाडकन उघडले. रात्रीचा एक वाजला होता. एसी चालू होता तरीसुद्धा त्याचे शरीर घामाने भिजले होते. पाण्याचे दोन ग्लास प्यायल्यानंतर तो पुन्हा एकदा बेडवर पडला, पण झोप मात्र त्याच्या डोळ्यापासून खूप दूर गेली होती. कानामध्ये पुन्हा पुन्हा त्या मांजरीच्या पिल्लांचे ओरडणे घुमत होते किंवा त्या आठ वर्षाच्या मुलीचा आवाज जी त्याच्याजवळ पेन विकण्यासाठी आली होती. त्याची ती पूर्ण रात्र अशाच अवस्थेमध्ये निघून गेली. सकाळी सकाळी जेव्हा राहुल रूममधून बाहेर आला तर त्याचे लाल झालेले डोळे पाहून सुवर्णाताई काळजीत पडल्या. म्हणायला लागल्या की तुझे डोळे एवढे लाल का झाले आहेत? तुला रात्रभर झोप आली नाही का? राहुल तर झोप न झाल्यामुळे अजूनच चिडचिडा झाला होता. त्यामुळे तो आपल्या आईसोबत सुद्धा भांडण करायला लागला होता. तो तिला म्हणाला, हे काय लहान मुलांसारखं प्रत्येक वेळेला मला प्रश्न विचारत असतेस? कोणी मला या घरात शांततेत राहू देणार आहे की नाही? मला काहीच झालेलं नाही, मी अगदी ठीक आहे. त्याने आज नाश्तासुद्धा थोडाच केला होता. आणि मग अशाच खराब अवतारात आपला मोबाईल आणि कारची चावी घेऊन तो घराबाहेर पडला होता. ऑफिसला जाण्यासाठी सुद्धा त्याने नकार दिला होता. म्हणाला होता की आज माझे मन फक्त इकडे तिकडे फिरण्यासाठी होत आहे, त्यामुळे बाबा ऑफिसमध्ये तुम्ही माझी वाट पाहू नका. त्याच्या बाबांनी आतापर्यंत कधीच त्याच्यावर बळजबरी केली नव्हती, त्यामुळे आता सुद्धा त्यांनी त्याला मोकळे सोडले होते. तो पूर्ण दिवस असाच इकडे तिकडे फिरत राहिला, पण एक विचित्र अस्वस्थता त्याच्या मनाला जाणवत होती. आता खूप वेळ झाल्यामुळे त्याला भूक सुद्धा लागली होती, म्हणून तो जेवण करण्यासाठी आपल्या नेहमीच्याच फेवरेट रेस्टॉरंटमध्ये गेला. पण जेवण समोर आल्यानंतर पुन्हा एकदा तो मुलगा त्याच्या डोळ्यासमोर आला, जो आपल्या बहिणीचा हात पकडून उभा होता, ज्याच्या पायात चप्पल होती पण ती सुद्धा फाटलेली होती. तो खूप लाचारीने काहीतरी आशेने बघत होता.
पुन्हा एकदा ते दृश्य त्याच्या डोळ्यासमोर आल्यानंतर राहुलला अस्वस्थता वाटू लागली. तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला, मी तर पन्नास रुपये त्याच्यावर फेकून आलो होतो. ते पैसे घेऊन काही ना काही त्या दोघांनी नक्कीच खाल्ले असेल. असेच मी गरीब आणि निराधार लोकांना रोजच बघत असतो, जे अशा प्रकारची नौटंकी करून श्रीमंत लोकांकडून पैसे काढून घेत असतात. मग असे असताना ते दोघेही पुन्हा पुन्हा माझ्या डोळ्यासमोर का येत आहेत? माझ्या डोक्यातून ते दोघेही का नाही जात? हा विचार करून राहुल जेवण न करताच तिथून बाहेर पडला होता. भूक तर त्याची पळूनच गेली होती. कारण नसताना विनाकारण तो रस्त्यावर फिरल्यानंतर जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याचे केस विखुरलेले होते. कॉलरचे बटन सुद्धा उघडे होते. त्याची अशी अवस्था पाहून सुवर्णाताई खूपच हैराण झाल्या होत्या. काही दिवसांपासून त्या आपल्या मुलांचे वागणे, बोलणे सर्व गोष्ट नोटीस करत होत्या. त्या राहुलला म्हणाल्या, बाळा, ही काय स्वतःची अवस्था करून घेतली आहेस? कुठे त्याचा मुलगा जो आपल्या केसांना थोडासुद्धा खराब होऊ देत नव्हता, शर्ट थोडासुद्धा चुरगळलेला असला तरी तो घरात वादळ निर्माण करायचा, पण आज आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून सुवर्णाताई घाबरल्या होत्या. त्या आपल्या मुलाजवळ आल्या आणि त्याला म्हणाल्या, जा आत जाऊन कपडे बदलून ये. पण राहुल तर तिथे सोफ्यावर आडवा पडला होता. म्हणायला लागला की नाही, मी असाच ठीक आहे. तो विचित्र विचारात हरवला होता. कुठेच त्याला शांती भेटत नव्हती. सुवर्णाताईंनी त्याला विचारले सुद्धा, पण राहुलने त्यांना काहीच सांगितले नाही. फक्त म्हणाला की झोप झाली नाही म्हणून डोकं खूप दुखत आहे. जेव्हा डोळे बंद करतो तेव्हा विचित्र विचित्र आवाज ऐकायला येतात. ते आवाज मला नीट झोपू देत नाहीत. त्यामुळे मला नीट आराम सुद्धा करता येत नाही आणि काही खायला गेलो तर डोकं फिरायला लागते आणि खाण्यापासून मन उडून जाते. अशा प्रकारच्या गोल गोल गोष्टी करून राहुल तिथून निघून गेला होता. सुवर्णाताई दिवसेंदिवस आपल्या मुलांची मुलाची ही अशी अवस्था पाहून काळजीत राहू लागल्या होत्या. त्या रात्री तर हद्दच झाली. राहुलच्या खोलीतून अचानक ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. सुवर्णाताई आणि त्यांचा नवरा आपल्या खोलीत झोपले होते. जेव्हा राहुलच्या खोलीतून ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज ऐकून ते दोघेही त्याच्या खोलीत पळत गेले, तेव्हा बेडवर झोपून राहुल ओरडत होता, किंचाळत होता, म्हणत होता की मला मरायचे नाही, सोडा माझ्या पायांना, माझ्या पायांना गाडीखाली चिरडू नका, प्लीज माझ्यावर हा अन्याय करू नका. राहुल आता झोपेतून जागा झाला होता, पण अशाच विचित्र गोष्टी बडबडत होता. आता तर तो खूपच घाबरला होता आणि म्हणत होता की माझ्या पायामध्ये जीवच राहिला नाही. या लोकांनी माझ्या पायांना कापले आहे. आई, मला त्या मुलीचा श्राप लागला आहे. मी तिच्या बा पाळलेल्या मांजरीच्या पिल्लाला मारले होते आणि आता माझे पाय ती कापत आहे. ते मांजराचे पिल्लू मेल्यानंतर सुद्धा आपल्या तुटलेल्या पायाजवळ अगदी जिवंत होऊन बसले होते.
आणि मलाच पाहत होते ग. झोपेत राहुल आपल्या आईसोबत माहीत नाही काय काय बडबड करत होता. त्याच्या आईने त्याला पाणी पाजले, पण त्याला उलटी आली. पाण्याचा घोट सुद्धा त्याच्या गळाखाली उतरत नव्हता. खाणेपिणे तर तसेही त्याने अगदी कमी केले होते. आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून सुवर्णाताई त्याची नजर काढायला लागल्या. शेवटी आपल्या मुलाला काय झाले आहे? पण हळूहळू राहुलला कदाचित जाणवू लागले होते की सगळं काही त्याच्यासोबत यासाठी होत आहे की कारण त्याने दोन गरीब बहीण भावांची मदत केली नव्हती. ती त्याच्याजवळ पेन विकायला आली होती तर त्याची इच्छा असती तर त्यांनी त्या पेनाची पूर्ण फॅक्टरी विकत घेतली असती. काय झाले असते जर तो त्या दोघांसोबत आरामात बोलला असता? जर त्याच वेळेला त्याने पेन खरेदी करून त्यांना पैसे दिले असते तर कदाचित आज जे होत आहे ते झाले नसते. आणि मग नंतर ती निरागस मुलगी जिच्या मांजरीचे पिल्लू त्याने आपल्या गाडीने उडवले होते. सगळ्यात अगोदर राहुल मार्केटमध्ये गेला आणि तिथून त्याने एक सुंदर पांढऱ्या रंगाचे मांजरीचे पिल्लू विकत घेतले आणि त्याला पिंजऱ्यात बंद करून त्या मुलीच्या घराबाहेर आला. राहुल सारखा माणसाला आपल्या घराच्या बाहेर पाहून त्या मुलीची आई काळजीत पडली होती. ती स्वतः पटकन बाहेर आली आणि राहुलसोबत खूप कडक आवाजात म्हणायला लागली, तू इथे का आला आहेस? काय काम आहे तुझे? परंतु आता मात्र राहुल शांत झाला होता. त्याने अगदी नम्र स्वरात तिच्याकडे घरात येण्याची परमिशन मागितली. ती मुलगी तिथेच उभी होती जिने राहुलला शाप दिला होता. आता सुद्धा ती मुलगी आपल्या मांजरीच्या पिल्लाच्या आठवणीमध्ये रडत होती. राहुल तिच्याजवळ गेला आणि तिला हाताला धरून सोफ्यावर बसून म्हणाला. मग तिच्यासमोर हात जोडून त्या मुलीची माफी मागितली आणि आपल्या हातातल्या मांजरीच्या पिल्लाला त्याने त्या मुलीच्या हातात दिले. ती मुलगी अगोदर राहुलकडे खूपच रागात पाहत होती, परंतु जसे तिने आपल्या हातावर मांजराच्या पिल्लाला पाहिले तेव्हा ती खूपच खुश झाली. आता त्या मांजराच्या पिल्ल्यावर हात फिरवत ती राहुलला thank you म्हणायला लागली. मनातल्या मनात कुठे ना कुठे राहुल सुद्धा देवासमोर शर्मिंदा होता की त्याच्या निष्काळजीपणामुळे एका निरागस मांजरीच्या पिल्लाचा जीव गेला होता. आता तो त्या घरातून बाहेर निघून आला होता. आता त्याचे पुढचे लक्ष होते तेच सिग्नल जिथे ते दोघे बहीण भाऊ त्याला भेटले होते. दोन आठवड्यात झाले होते. राहुल रोज तिथे जात होता आणि तिथे गाडी फिरवत होता. आसपासच्या लोकांजवळ सुद्धा त्या दोन बहीण भावांबद्दल विचारपूस करत राहायचा, पण कोणालाच त्यांच्याबद्दल माहिती नव्हती. राहुलची तर पर्सनॅलिटी अगदी बदलून गेली होती. नाही तो नोकरांवर ओरडत होता आणि नाही त्याच्यात कोणत्याही प्रकारचा गर्विष्ठपणा आणि नाही त्याच्यात कोणत्याही प्रकारचा ॲटिट्यूड राहिला होता. पुन्हा पुन्हा तो सिग्नलवर जाऊन त्या दोन बहीण भावांचा शोध घेत राहायचा आणि जेव्हा तिथल्या एका माणसाने सांगितले की ते दोघे पेन विकणारे बहीण भाऊ अमुक एक वस्तीमध्ये राहत आहेत, तेव्हा राहुल आपली गाडी घेऊन त्या वस्तीच्या दिशेने निघाला होता. परंतु त्या वस्तीत जाणारे रस्ते खूपच लहान होते, त्यामुळे त्याची गाडी तिथे जाऊ शकत नव्हती. तेव्हा त्याने गाडी एका बाजूला लावली आणि पायी चालत पुढे जाऊ लागला. तिथे खूप सारी मुलं होती जी खेळत होती, पण त्याची गाडी पाहून ती मुलं मोठ्या कुतूहलाने गाडीच्या आसपास जमा होऊ लागली होती.
तिथेच एका कोपऱ्यात एका झोपडीच्या बाजूला ते दोघे बहीण भाऊ त्याला दिसले होते, ज्यांचे आई वडील देवाघरी गेले होते. त्या मुलीची आई आपल्या लहान भावाला जन्म देतानाच हे जग सोडून निघून गेली होती आणि त्या अगोदरच त्यांचा बापसुद्धा देवाघरी गेला होता. आता ते दोघं बहीण भाऊच राहिले होते. तरीसुद्धा ती मुलगी खूपच इमानदारीने पेन विकून पैसे कमावत होती. राहुलला समोर पाहून पहिल्यांदा ती मुलगी घाबरली, परंतु पुढच्या क्षणी म्हणायला लागली, साहेब दोन मिनिट इथेच थांबा, मी आलेच. ती पळत पळत आपल्या झोपडीमध्ये गेली आणि एका पिशवीतून पन्नास रुपयाची नोट काढून बाहेर घेऊन आली. ती पन्नास रुपयाची नोट राहुलला दिली आणि म्हणाली की साहेब, मी भीक घेत नाही. माझ्या आईने मला सांगितले आहे की भीक मागून खाल्लेले चांगले नसते. देव भीक मागणाऱ्यांवर खूप नाराज असतो. त्या दिवशी मी तुमच्या गाडीचा खूप पाठलाग केला, तुम्हाला खूप शोधले, पण तुमचे घर मिळाले नाही. हे पैसे तुम्ही तुमच्या जवळच ठेवा. त्या मुलीचे बोलणे ऐकून राहुलचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्याला आता स्वतःचीच लाज वाटत होती. त्याने ते पन्नास रुपये आपल्या हातात घेतले आणि विचार करायला लागला, किती स्वाभिमानी आणि आत्मसन्मान जपणारी ती मुलगी होती. ती भीक घेत नव्हती. जर तिला हवे असते तर तिने त्या पैशांनी खाऊ विकत घेऊन आपल्या भावाला दिला असता. राहुलने तिचा एवढा मोठा अपमान केला होता तरी सुद्धा ती किती आरामात त्याच्यासोबत हसून बोलत होती. राहुल तिथेच आपल्या गुडघ्यावर बसला आणि त्या मुलीला हात जोडून म्हणायला लागला की मी त्या दिवशी जे केले त्यावर मी खूप शर्मिंदा आहे. त्या दिवशी तुझ्यासोबत मी खूपच वाईट वागलो होतो. जर शक्य असेल तर मला तुझा मामा समजून माफ कर. ती एक निरागस मुलगी होती. तिचे मन साफ होते. तिने लगेच राहुलला माफ केले आणि पुन्हा एकदा आपले पेन घेऊन आली आणि म्हणायला लागली की तुम्हाला आज पेन हवे आहेत का? त्यावेळेस तिच्याजवळ वीस पेन होते, ज्याचे शंभर रुपये होत होते. राहुलने ते सगळे पेन विकत घेतले आणि तिला शंभर रुपये दिले. तेव्हा ती खूपच खुश झाली आणि राहुलचे आभार मानू लागली. आता दोघेही बहीण भाऊ खूपच खुश झाले होते. तेव्हा राहुलच्या मनाची जी अवस्था होती तिचे आता शांतीत रूपांतर झाले होते. आज त्याला भूक लागली होती आणि त्याने पोट भरून जेवण केले होते. त्या रात्री त्याने शांत झोप सुद्धा घेतली होती. आज त्याला कोणा कोणताच रडण्याचा आवाज आला नव्हता. परंतु आता फक्त इतकेच नाही तर त्याला अजूनही काहीतरी करण्याची इच्छा होती. दुसऱ्या दिवशी तो परत तिकडे गेला आणि त्या बहीण भावांना आपल्या आईबाबांनी उभारलेल्या अनाथ आश्रमामध्ये घेऊन गेला. तिथे ते दोघेही फक्त पोट भरून जेवत नव्हते तर त्यांचे स्कूलचे ॲडमिशन सुद्धा करून दिले होते. सुवर्णाताई तर हे सगळं पाहून खूपच हैराण झाल्या होत्या आणि म्हणत होत्या, देवाने माझ्या मुलाला योग्य मार्ग दाखवला. जे झाले होते ते चांगलेच झाले होते. त्या खूप खुश होत्या. आपला मुलगा सुधारला आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.